कोरोचीत राजेंद्र निकम यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण संपन्न. कोरोची येथील महाराष्ट्र कामगार सेनेचे संस्थापक अध्यक्ष व मनसेचे जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र निकम यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी 7 वाजता नवसाचा गणपतीला अभिषेक करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली व विवेकानंद नगर दुर्गामाता मंदिर परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. तसेच गेली 10 वर्ष 1 जून रोजी वृक्षारोपण केलेले झाडांचाही वाढदिवस साजरा करण्यात आला व वृक्ष लावलेले त्यांचे जतन करणारे बाळू खली यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच घोरपडे नाट्यगृह येथे आमदार राहुल आवाडे यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन राजेंद्र निकम यांचा सत्कार करण्यात आला आणि 10वी व 12वी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना वही व प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. तसेच आयजीएम रुग्णालय येथे रुग्णांना फळे व बिस्किट वाटप करण्यात आले. शहापूर येथे बांधकाम कामगार यांना भांडी वाटप व विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. तारदाळ येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन येथे बांधकाम कामगारांना पेटी व भांडी वाटप करून वाढदिवस साजरा करण्यात आला. तसेच राजेंद्र निकम यांनी कामगार वर्गाला विविध योजना मंजूर करून दिल्याबद्दल त्यांचा नागरी सत्कार करण्यात आला. अशा पद्धतीने विविध ठिकाणी वाढदिवस साजरा करण्यात आला. वृक्षारोपण करताना रमेश परीट, रामा निकम, समाधान निकम, सागर आर्गे, सलीम खानापुरे, पांडुरंग माने, बाळू खले, सोन्या परीट, बाल्या निकम यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा N51 news.